कोल्हापुरातील ज्येष्ठ पत्रकार दिवंगत वसंत पाटील, विलास झुंजार आणि डॉक्टर सुनीलकुमार सरनाईक यांना प्रेस क्लबच्या वतीनं श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी त्यांच्या पत्रकारितेसह सामाजिक कार्याचा आढावा घेण्यात आला. कोल्हापुरातील ज्येष्ठ पत्रकार वसंत पाटील, विलास झुंजार आणि डॉक्टर सुनीलकुमार सरनाईक यांचं दुःखद निधन झालंय. त्यांना कोल्हापूर प्रेस क्लबच्या कार्यालयात सर्व पत्रकारांच्या वतीनं आज श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे, निवास चौगले, भूषण पाटील, दीपक घाटगे, श्रद्धा जोगळेकर यांच्यासह मान्यवरांनी या ज्येष्ठ पत्रकारांच्या पत्रकारितेसह सामाजिक कार्याबाबतची माहिती सांगितली. यावेळी सुनील पाटील, गौरव डोंगरे, रणजित माजगावकर, दुर्वा दळवी, संभाजी गणमाळे, महेश कांबळे, शेखर पाटील, ओमकार धर्माधिकारी, निलेश शेवाळे, सचिन सावंत, राहुल गडकर, सतेज औंधकर यांच्यासह प्रेस क्लबचे पदाधिकारी आणि पत्रकार उपस्थित होते.